असतो का? तर आली बघा घरी. ही दोन तर महाग जायते अजून. तर
इथं याच्यावर आहे का?
तर चावी आपल्याला बघू शकतोय आपण.
दिसत नाही त्या टॉर्च लाव.
कशाला टॉर्च आहे? हो, हे तर का? हे तर माझ्या मागं जायते अजून अजून आता अजून ती ठेवा पिशवी खाली आणि कुलप काढ.
कुलप काढू दे.
मला वाईट काय वाटतं माहिती आहे का? ह्यांनी असं वाईट बोलून येऊ आम्हाला. वाईट बोलले ना ना मन दुखते ते माझं दुखायला लागली ते तसातला प्रकार झाला.
दे दे. तिकडलं तू काढ, तिकडलं मी काढतो माझं
कसा हो कसं सांगा त्यांचा कसला गैरसमज हे. मला वाटतंय का हो त्यांनी असं गैरसमज करावा? हां, तुम्हाला तर मी स्वतः दाखवली चाव्या कुठं होत्या काय. हां, सांगितलं बरोबर आहे. आम्ही TV ठेवतो तिथंच फरताळी खाली होत्या. बघा आज वेळ कसली आली या. आज चालली मी माघारी. खरंच घराकडे चाललोय आम्ही. ह्याने आले तर मला नेला. तर ताईचं म्हणणं काय आहे, भाऊजी कुलपं लावून विश्वास नाही त्यांचा, घेऊन गेले ते चावी. आज त्यांना मला केस चेक करायला लावायला लागलं. एवढं वाईट दिवस कसं आलं मला असं कळलं नाही का हो.
अगं, घरी ठेवले ते.
कसा विश्वास दाखव नाही ते. पण प्रत्येक वेळेस ताईनं तसं करायचं आणि मी स्पष्टीकरण देत बसायचं. का होत आहे एवढं तुम्ही कशासाठी करताय मला सुद्धा कळलं नाही का म्हणा असं. हा, मला तर वाटतं का हो तुम्हाला वाईट बोलावं. इतक्या दिवस मी बोलली होती तर मान्य करून सगळं सुरळीत चालू आहे, तरी पण तुम्ही आडफटा आडफटा चालूच आहे सगळं सारखं. सण तर कुठवर करायचं? सण करते या मान्य आहे मला. हा, असू द्या. आता मी म्हणत नाही की माझा मोठीपणा सांगत नाही की सहन करते, पण सारखं स्पष्टीकरण देत बसायचं. मला काय वाटतंय माझ्या मनाला ज्यावेळेस तुम्ही सांगितलं. आता तुळजाभवानी देखत जर मी एवढी साक्ष घेऊन बोलत असेल, एवढा विश्वास नाही का ताई तुमचं? सांगा बरं. माझ्यावर राहिला भाऊजीवर. आता तुम्हीच म्हणता भाऊ भाऊ एक राहिली पाहिजे, ते अशी कुलपं लावून दाखवून असं काय होतं का सांगा. आज तुम्ही केस दाखवा बरं. हा,
अगं, किस्सा दाखवायचा विषय नाही काय.
तुम्ही तुम्ही दाखवा, माझ्या तसल्लीसाठी मला दाखवा. करा उलट.
काय केशात चाव्या आणल्या नाही ते मी ठेवले ते घरी ग.
दिवळीत ठेवले त्या. ही पैसे तर अण्णाने येताना पुरीला दिले ताई बघा.
आता काय केस उलटं पलटं करायचं काय सगळं हे असं कापड
रोख रक्कम सुद्धा आता खोटं सांगत नाही तुम्हाला, ही गाडी आहे भाच्याची, आमची सुद्धा नाही, आम्हाला गाडी नाही. हो का, ही भाच्याची गाडी आहे. तर भाच्याची गाडी असल्यामुळं आम्ही आता रोडमध्येच आहे. हो का, ही रोड आहे, वाहन वाहते ती आणि उमऱ्याच्या आसपासच आहे. आम्ही नेवऱ्यापर्यंत पोहोचायचो आहे अजून. ज्यावेळेस ह्यांनी मला म्हणलं की वहिनी अशा म्हणते ते की कुलपं लावून भाऊजी गेले तर आमच्यावर विश्वास नाही ना, आम्ही मोठी म्हणजे इडे का हो.
काय कॅरी
तसं इतकं पण आती वागून बरं का. का आम्ही एक लहान धाकटा आहे, आमची चूक जरी आमच्या ध्यानात असली तर आम्ही तुम्हाला बोलून दाखवली आहे, आम्ही म्हणतोया, पण आता कुठं तर आम्ही सुधारायचा प्रयत्न करतोय आम्हाला. आणि खरंच बरं का, मला तर भांडणाचा कण नाही तुम्हाला. तर तुम्ही म्हणताय ना, ही एक प्रकारचं भांडणच वाढत जातंय. आणि जरी आम्ही नाही समजून घेतलं एवढं आम्ही नसून करून तुम्ही हो का ह्यांनी कसं पलटी करायला लागली. खरंच हो ताय, एवढं तुम्हाला खरंच तुम्हाला तुम्ही आता रिअल आहे बरं का. आता आम्ही इथनं वाटत ना, तुम्ही जिथं आम्ही भाच्याला गाडी देतोय तिथं तुम्हाला लाईव्ह लोकेशन मी दाखवणार आहे, कारण भाच्याला गाडी दिली.
लाईव्ह लोकेशन काय दाखवती ही तर काय किस्सा आता उलट पलट केलं
करू दे गी, असू दे, मित्रासनी पण आपल्या कळू दे की ज्या वेळेस आम्ही घरी जाईल त्या भाच्याची गाडी देईल आणि भाच्याच्या घरापासनं आम्हाला चालत आमच्या घराकडे जावं लागते.
काय ते चल ताई.
तुम्हाला हाय अशा जिथं त्यांनी चाव्या ठेवल्या, कुठं ठेवल्या त्या तुम्ही चाव्या?
टीव्ही ठेवत होतो तिथं ठेवले.
टीव्ही ठेवत होत्या आणि आम्ही टीव्ही ठेवत होतो तिथं ठेवल्या त्या फरशीवर ना, तिथं कपाटाची पण चावी.
फरशीवर. हा.
तर तुम्हाला तसं हाय असं कपाटाची दिवळीत आहे आणि बाकीच्या तिथं साईडला चिटकून आहे त्या.
कपाटाची देवळीत चावी. तिथं चिटकून. तिथं आहे.
नाही तुम्हाला सगळं हाय असं दाखवणार तर मी दाखवणार, कारण जी माझ्यावर माझ्या म्हणजे नवऱ्याला तसंच बोलते ती म्हणल्यावर मला कुठं तर दाखवावं लागणार आहे. कारण खरंच बरं का ताई, तुम्ही जे असं बोलला ना, तुमचा विश्वास आमचा भरपूर आहे हो. ज्यावेळेस तुम्ही आमच्याकडे चाव्या ठेवून दे जात होता, राहिले नसेल त्यांच्या लक्षात. हा आलं असतील गडबडीत तसंच.
अगं चावी ठेवायला घरातच ठेवले तर काय बाहेर टाकले ते आम्ही
आज आता चालूला किती वाजले ते? 3:30 वाजले ते. त्यांच्या मोबाईलमध्ये चार्जिंग नाही, त्यामुळे स्विच ऑफ झाला. खरंच बरं का मित्रांनो, खोटं बोलत नाही.
स्विच ऑफ झालाय दाखवायचं काय विषय.
स्विच ऑफ झालाय मोबाईल आणि 3 वाजले ते इथंच आम्हाला जास्त तर आम्हाला चांगल्या 4-5 वाजतेले. 4-5 तर कुठलं 5 वाजते. हो का, इथं ती ह्याची पिनची पिनचे चिन्ह आलं या.
स्विच ऑफ झालंय, हे चिन्ह येतंय.
मग काय सांगते तुम्हाला, जे हे आहे ना मोबाईल पण राहू द्या बरं का, पण हे असं ताईनं हे करायचं नव्हतं. ती आमच्या विश्वास दाखवते म्हणजे आम्ही पण कुठं तर तुमच्या विश्वास दाखवतोय. आम्ही चालू तुम्हाला दाखवते. हाय तिथं तुम्हाला चाव्या दिसल्या तर त्यांचा किती मोठा गैरसमज झालाय त्यांच्या लक्षात येईल. आणि खरं त्यांनी गैरसमज करून घेतला या, असं करायला नाही पाहिजे होतं ते.
अगं चाव्या काय घर सोडून कुठे गेले ते? घरात ठेवले तिथं.
हा, आपल्याला त्यांना, मी त्यांना खोटं ठरवत नाही, पण त्यांचा जे झालेला गैरसमज आहे ती मला आज काढायचा आहे. आणि त्यांनी आता तर सुधरावं, कारण मी जशी सुधारली, आता मी लहान असून त्यांना सुधाराय असं मी बोलत नाही बरं का, पण त्यांनी कुठंतरी मला समजून घ्यावं असे माझी अपेक्षा आहे बघा. तर चला आपण जाऊया आता, उशीर तर एवढा झालाय, पण वाटलं कुठं तर बोलून दाखवावं, कारण इथं योगा रोड वाहतोया, इथं आज आहे आम्ही अजून बरं का, जायचं आहे आम्हाला. योगा ही कमान आहे, त्याच्यातनं पलीकडे निघायचं आहे, नेवरण मग अशी गावं करत जायचं आहे, म्हणजे टाईम तर भरपूर लागणार आहे. घरी गेले तुम्हाला चाव्या त्या ठिकाणी मी दाखवणारच आहे. तर बघूया. तर तुम्हाला दिसतंय बघा भाळवणी आणि मोहोळ, ते आम्ही जाणार आहे ह्या दसूर पाटीवर आहे बघा. इथं दसूर पाटीवरून आलोय आम्ही, म्हणजे दसूरवरनंच आलोय आहे ना. आणि बघा ही दोघं पोरगी तर झोपली गाडीवरच तिथं आहे. आणि आता मी माझ्या नवऱ्याला फोन करत होती, का करत होती? मी म्हणत होते, मी म्हणत नाही, मी काय म्हणलं तुम्हाला, शर्ट ती बाहेर काढली का कोंबड्या का म्हणत होती व तुमच्या ह्यांच्या तोंडानं ऐकणार मी म्हणत होती, कारण
अगं म्हणत होती काय चांगल्यासाठीच म्हणत होती, शेरड म्हणा किंवा कोंबड्या हे सोडल्या का खायला टाकलं का. पण आता
पण काय म्हणत होती, कशा पाय म्हणत होती ही तुमच्या लक्षात आलं का? काय म्हणत होती मी?
तुझ्या बहिणीला त्रास होऊ नये म्हणून म्हणत होती. आता कोणाला
ही पॉइंट आहे मित्रांनो. काय जरी त्यांना जर्शी आहे त्या म्हैस एक आहे काय त्यांना धारा एकतर मणक्याचा त्रास, त्यातनं आपला पण लोड. मला माहित आहे ह्यांनी काम करत नाहीत, कारण ह्याच्या अगोदर पण माझं त्यांच्या संग तुम्ही झाले घरच्या कामाबद्दल, ही करत नाहीत, ह्याच्यासाठी मी त्यांना फोन करत होती, म्हणत होती थोडी काय आपल्याकडनं पण मदत, त्यांच्या पण सगळं लोड करून चालतंय का आपल्याला, म्हणून म्हणलं सांगत होती.
बघताय व्हिडिओ मध्ये उठ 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 ताईला दाखव
तर आम्ही चाललोय बघा, घरीच असतो अवकाश आहे मला, तुम्हाला ती मला दाखवायचंच आहे, पण कशाला ताईना असा गैरसमज करावा.
व्हिडिओ मध्ये
शेवटपर्यंत माझ्या तोंडातनं शब्द येणार, त्यांनी गैरसमज मोठा केला या, त्यांनी करायला पाहिजे होता ते केलाय.
हाय का
पण तुम्हाला मी भाचीच्या आमच्या घरापासून जे आमच्या घरापर्यंत तुम्हाला सगळं मी हाय असं आमचं कुटुंब चाललेलं ती तुम्हाला सगळं, आणि जिथल्या तिथंच तुम्हाला चाव्या दिसणार. ही माझ्या दोघं मागच राहणार आहे ती, कारण ती असू दे की.
चाव्या परचेवर आहे त्या म्हणून सांगितलं की टीव्ही ठेवतो तिथं.
आणि ती म्हणते ती ना, आणि स्वतः ती तर काय येणार नाही ती चाव्या ठेवायला, ती परत मला आडवं लावणार. पण आम्ही जर तिघं मागं असल्यावर तिथं चाव्या ठेवाय ती तर दोघं येत नसतील, कारण त्यांनी जेवढा मोठा इश्यू केलाय ना त्यांना मला दाखवायचंच आहे. आज मी दाखवून देणार, कारण मी त्यांचा आरोप करत नाही, काय करत नाही, कारण त्यांनी तसं ह्यांना तर बोलायचं नव्हतं. कारण कधी पण आम्ही बाहेर जाऊ द्या, एक तर दिवळी चावी असते त्या, नाहीतर एक तर फरताळी चावी असते त्या, आणि जिथं आहे त्या तिथंच तुम्हाला ती चाव्या दाखवणार. तुम्ही तसं म्हण नका लहान
परचीवर आहे त्या परचीवर आपण जिथं टीव्ही ठेवत होतो.
नवा ताईचं बोलणं काय येतं या, मोठी तेवढी येडी असते ती, बारकी लई शानी येते. शानी नाही वा, कुठं तर आमचा पण तुमचा विश्वास आहे.
अगं त्यांनी फोन लावायचा असतो, त्यांना काय काम असेल तर त्यांनी म्हणायचं असतं ना, बाबा मला बाबा चावी कुठं आहे सांगा, काय घ्यायचं असेल तर.
आणि
पण काय घ्यायचं नाही, चाव्याची काय गरज आहे. बरं बाबा आज भाचीची गाडी आणली, त्यांची पण नाही, त्यांची गाडी एक सांगोला आणि एक पोरं घेऊन गेली. मग आपल्याला गाडी नव्हती, भाचीची गाडी घेऊन आलो, आपल्या गाडीचा घोटाळा आहे.
बरं येऊ द्या, आता आम्ही चाललोय बघा भाळवणी मार्गे, आता भाळवणीला जाणार.
ही गाडी दाखव
माहित आहे मी दाखवली सगळं. भाळवणीत ऐका, भाळवणीत गेलं ना तिथनं परत चला महिम महिम महूद आणि डायरेक्ट घरी.
नव, ही गाडी दाखव. आता नाही घरी
आणि खिलारवाडी येसला जाताना मी तुम्हाला दाखवते बघा, मी आतमध्ये चाललेली
ही गाडी दाखव, कारण की आपली पण गाडी हीच आहे, त्यामुळं परत प्रॉब्लेम होईल.
नाही नाही, हिरो होंडा आणि ह्या लगेच गाडी वळखू येते,
आपली पण तशीच आहे, पण ही काळ्या पट्टीची आहे आणि आपली निळ्या पट्टीची आहे.
माहित आहे. आरती आम्ही पूजा वगैरे केली नव्हती, हळदी कुंकू तेवढं फक्त लावलं होतं.
आपल्या गाडीला हार नाही.
तर ही भाळवणी चौक आहे बघा, आम्ही आलो इथं असं भाळवणी चौक, तिथनं आता पुढं निघायचं आहे आम्हाला.
लोकेशन माहितच असेल बाई, भाळवणीच आहे पूर्ण ते. तर आता महिमवरनं खिलारवाडी येत मला दाखवते. येसीत आत गेल्यावर आमचं काय घरच येणार आहे. भाजीच्या घरी थांबून आणि मग नेमकं तिकडं पुढं जाणार. तर योगा ही महिम आहे, दिसलं का तुम्हाला महिम पाटी तरी? तर हे गाव महिम आहे बघा. इकडची लोक आणि इकडून आतमध्येच कावीळ बांधायला जाते. खंडोबाचं मंदिर आपल्याला माहित आहे, महूदला जाताना खंडोबाचं मंदिर लागतं. ह्या देवाची यात्रा पण मोठी तिकडं भरती आणि जत्रा.
जत्रा.
आणि ह्यांनी चालले तर आतमध्ये महूदमध्ये काय तर त्यांचं काय काम आहे, त्यांना काय तर घ्यायचं आहे. आणि हे आपल्या खिलारवाडीला जाणारा रोड आणि इकडं महूदात आत जायचा रोड. तर जाऊन या, जाऊया घरी. काय ही खिलारवाडी येस हे आता अक्षर पडली ती तुम्हाला कळणार नाही, पण इकडं ग्रामपंचायत खिलारवाडी चालू आहे बा. आणि तुम्ही म्हणताल दाजी गेलं नाही तर हे बघा ही पाणी बाटली सुद्धा गार आहे अजून, पाणी बाटली आणाय गेलत. तर आलो बघा घरी. ही हाय आमचं
तुझं भाऊ आणि माझं भाऊजी.
नंदव आमचा म्हणजे वहिनीचं नवरा, म्हणजे माझा भाऊच. तर आलोय बघा, गाडी लावली भाऊ.
हा
औ
भाऊजी बोलत नाही.
आता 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 गेली, आता म्हणजे राहत गेली गावाला काय तुळजापूर काल.
कुठे गेल्या वहिनी?
तुळजापूरला
तुळजापूरला
हां, हो म्हणतो.
कोणासंग गेली? एकटीच गेली.
मित्रवंत गेली.
आणि मग बापून हे परत गेले ती हो.
गेले ते होय. तर आलोय बघा, गाडी दिली भाचा काय घरी नाही पण भावा इथं गाडी दिली आहे.
तसं 5 वाजता सोडले तिकडं.
आता चाललोय घरी.
आणि भैया कोणी
तर आलो बघा घरी मित्रांनो. प्रवास केलाय म्हणल्यावर थकल्यावनी तर झालं या, पण आलो एकदाच घरी. कशी चालाय बघा डुगू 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 यायला. आय चला पटापटा. मला तर जाऊ दे बाबा, घरी जाऊन मला बसावं लागतंय, कारण प्रवास किती करायचा असतो. इतका प्रवास झालाय माहिती आहे का, काल दिवसभर प्रवास आणि आज अजून लगेच रिटर्न माघारी फिरायचंय म्हणल्यावर अजून प्रवास नको वाटायला लागले. कधी एकदा घरी जाते आणि बसते निवांत झाले. पण हे बघितलं का मागं, ह्यांना काय त्रास नाही पण मला हाय त्रास.
तुला इथं बसून गाडीवर त्रास आहे का?
होय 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 होय.
हा
नाही आता गाडी चालवायची राहिली बाकी, दुसरं काय नाही.
तुम्हाला गाड्या कोण देत?
आली बरं का घरी, बरं वाटायला लागलं बघा घरी आल्यावर. एकदा घर बघितलं की भारी वाटतं.
आपल्या बंद बंद पडलेली आंबडा दाखवू
ती वय ती आता काही इलाज नाही त्याला, बंद पडलेल्या गोष्टीला काही इलाज असतो का. तर आली बघा घरी. ही दोन तर महाग जायते अजून. तर
इथं याच्यावर आहे का? हा.
तर चावी आपल्याला बघू शकतोय आपण.
दिसत नाही त्या टॉर्चला.
हो का, कशाला टॉर्च आहे हो हे तर का, हे तर माझ्या मागं जायते अजून अजून आता अजून ती ठेवा पिशवी खाली आणि कुलप काढा.
कुलप काढू दे.
मला वाईट काय वाटतं माहिती आहे का, ह्यांनी असं वाईट बोलून येऊ आम्हाला. वाईट बोलले ना ना मन दुखते, ती माझं दुखायला लागली ते तसातला प्रकार झाला.
तिकडं चावी दे. दे दे तिकडलं तू काढ, तिकडलं मी काढतो माझा मोबाईल.
कसा हो, कसं सांगा त्यांचा कसला गैरसमज हे. मला वाटतंय का हो त्यांनी असं गैरसमज करावा? हां, तुम्हाला तर मी स्वतः दाखवली चाव्या कुठं होत्या काय. हां, सांगितलं बरोबर आहे. आम्ही TV ठेवतो तिथंच फरताळे खाली होत्या. होय बाबा, माझ्यातलं मी माझ्याजवळ मी पुढं होती, ह्यांनी दोघं मागं होती. होय बाबा, पुढं येऊन कुणीतरी चाव्या बदलल्यात अशातला पण प्रकार नाही. उघडली दरवाजा.
बदलायला काय हे
कसं आहे माहीत आहे का, एक फोन करायला पाहिजे होता. एका फोनवर ह्यांनी सांगितलं असतं काय वहिनी नाहीतर भाऊजीला महेश म्हणते तर ही तर खरंच लय दमलाय जीव आता अक्षरशः.
सांगितलं असतं कुठं आहे ते. ते आपलं.
पण ताईचं पण म्हणणं कसं, मी फोन केला 2 दिवसासाठी फक्त मी गेलती. शनिवारचा तर इथनं गेलेली 3 वाजल्या, तिथं जेवण केलं, ह्यांना वाटं लावलं. किती वाजल्या, 7 वाजेपर्यंत. तिथनं पुढं माझी येते ती एकतर इथनं नांदून गेलेली, तिथं मला टाईम गेला बोलायचं, तिला कशी आणायची काय, ह्यात वेळ गेला. नंतर कंटाळा आला म्हणून झोपलेली. सकाळी उठून रविवार होता, ती रविवारमध्ये प्रवास लेकराला घेऊन आलेली. टाईम होता का माझ्याजवळ? नव्हता. 9 वाजता मित्रांनो घरनं हल्ली होती, चहा पिऊन फक्त. लांब म्हणजे 120 किलोमीटर आहे आणि 120 किलोमीटर नंतर माघारी यायचं होतं. प्रवास किती झाला, बाळाला फेरावारीनं घेतलं होतं, नुसतं आईनंच घ्यायचं, त्याच्यासाठी मी गेली नव्हती, बाळाला मी पण घेतलं होतं. त्यामुळं मला बराचसा टाईम लागला घरी जायला. आम्हाला 6 वाजल्या. तिथनं बाळाचं घरी आलेलं त्याला खेळवायचं, रातभर डोळ्याला झोप नव्हती काय, रातभर डोळ्याला झोप नव्हती. बाळाला घेऊन बसत होतो, फेरावारीनं घेत होतो, कारण प्रवासात लेकरा कुठं तर अंग दुखत होतं म्हणून. आज ह्यांनी मला न्यायला आलं, त्यांच्या राड्यात मी स्वयंपाक बनवायचा, त्यांना पण करू लागितला. लेकरू असल्यामुळं तिला पण रुपाला जमत नव्हतं म्हणून स्वयंपाक करू लागितला. ह्यांनी आलं, खाल्लं पिल्लं, नंतर इकडं आलो. किती मी त्यांना वेळ द्यायचा आणि किती मी माझ्यासाठी वेळ खर्च करायचा. गेलती मी 2 दिवसासाठी, पण माझं किती हाल झालं तुम्ही तर बघितलं. पण वाईट वाटतं बघ, कुणी तर आपल्याबद्दल वाईट बोलतंय ती. खरंच मला आज लईच वाईट वाटलं या. पण असू द्या, ताई त्या मोठे ते समजून घ्यायचं माझं काम आहे, म्हणून मी त्यांना काहीसुद्धा म्हणत नसते. पण त्यांनी गैरसमज लई मोठा केला बघा, वाईट वाटायला लागले खरंच. अक्षरशः ना कुठं तर मी कमी पडते असं मला वाटायला लागले.